Jyotsna Pawar या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण 23 नोव्हेंबर 2025 रोजी झालेला शिक्षक पात्रता परीक्षा TETचा पेपर क्रमांक 1ची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. सेट बीची ही प्रश्नपत्रिका आहे. प्रश्नपत्रिका सोडवण्यापूर्वी खाली काही सूचना दिलेल्या आहेत. व्हिडिओ पॉज करून सूचना व्यवस्थित वाचायच्या आहेत. 150 गुणांचा हा पेपर आहे. 150 प्रश्न आहेत आणि 150 प्रश्न सोडवण्यासाठी 150 मिनिटे म्हणजे 2.5 तास वेळ देण्यात आलेला आहे. त्यातील मराठी या विषयावर 1 ते 30 प्रश्न आहेत 30 गुणांसाठी. इंग्रजी या विषयावर प्रश्न क्रमांक 31 ते 60 आहेत 30 गुणांसाठी. बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र प्रश्न क्रमांक 61 ते प्रश्न क्रमांक 90 30 गुणांसाठी. गणित या विषयावर आधारित प्रश्न क्रमांक 91 ते प्रश्न क्रमांक 120 30 गुणांसाठी आणि परिसर अभ्यास या विषयावर प्रश्न क्रमांक 121 ते 150 प्रश्न देण्यात आलेले आहेत 30 गुणांसाठी. प्रत्येक विषयाला 30 गुण देण्यात आलेले आहेत. पहा, या अगोदरच आपण मराठी व इंग्रजी या विषयावर आधारित TET 2025 प्रश्नपत्रिका व्हिडिओ अपलोड केलेला आहे. आता आपण बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र या विषयाची प्रश्नपत्रिका अभ्यासणार आहोत. प्रश्न क्रमांक 61, लहान मोठा, आखूड लांब, जवळ दूर, काल आज इत्यादी संबोध स्पष्ट होऊन वस्तू प्रत्यक्ष पाहून वर्गीकरण करणे, क्रम लावणे, मांडणी करणे, चित्र काढणे, रचना करणे इत्यादी बाबी जीन पियाजे यांनी मांडलेल्या खालीलपैकी कोणत्या विकासामध्ये घडून येते? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मूर्त क्रियाकाल अवस्था. प्रश्न क्रमांक 62, एका वर्तुळाची त्रिज्या 7 सेमी आहे तर त्या वर्तुळाचे क्षेत्रफळ किती? हा प्रश्न कोणत्या उद्दिष्टांशी निगडीत आहे? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, उपयोजन. प्रश्न क्रमांक 63, डोळ्यांनी ग्रहण केलेल्या दृक संवेदनाचे ग्रहण करून त्यावर प्रक्रिया करणे, प्रतिमांचा अर्थ लावण्याचे काम मेंदूतील कोणत्या भागातील केंद्रामार्फत केले जाते? त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पार्श्व मस्तिष्क भाग. प्रश्न क्रमांक 64, शिक्षकाने विद्यार्थ्यांना नवीन ज्ञान देण्यापूर्वी त्याचे पूर्वज्ञान पक्के केलेले असले पाहिजे असे मत टिंबटिंब यांनी मांडले. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, जीन पियाजे. प्रश्न क्रमांक 65, क्रमान्वित अध्ययन पद्धतीमध्ये एक एक विधान किंवा प्रश्न व त्याचे उत्तर याला तांत्रिक परिभाषेत चौकट म्हणतात. नवा भाग शिकवण्यासाठी विषय प्रतिपादनाची तयारी म्हणजे डॅश डॅश चौकटी होय. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ज्ञान संपादन. प्रश्न क्रमांक 66, संवेदनाला अर्थ लावला की त्याचे रूपांतर खालीलपैकी कोणत्या घटकात होते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अवबोध.
प्रश्न क्रमांक 67, डॅनियल गोलमन यांनी भावनिक बुद्धिमत्तेचे प्रमुख दोन घटक मांडले आहेत. त्यातील व्यक्तिगत क्षमता या घटकामध्ये खालीलपैकी कोणत्या घटकाचा समावेश नाही? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तदनुभूती. प्रश्न क्रमांक 68, परिकल्पना निर्मिती समस्येची उकल होण्यासाठी डॅश डॅश या प्रतिमानांचाच वापर केला जातो. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, पृच्छा प्रशिक्षण प्रतिमान. प्रश्न क्रमांक 69, मानवी भावना या सहज प्रवृत्तीमधून निर्माण होतात असे मत कोणत्या मानसशास्त्रज्ञाने व्यक्त केले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मॅकडुगल. प्रश्न क्रमांक 70, एकच कसोटी एकाच परीक्षकाने वेगवेगळ्या वेळी तपासली तरी गुणांमध्ये फरक पडत नाही किंवा एकच कसोटी अनेक परीक्षकाने तपासूनही गुणात फरक पडत नाही, या विधानातून कसोटीचा कोणता निकष साध्य होतो? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, वस्तुनिष्ठता. प्रश्न क्रमांक 71, सायकल चालवण्याचे कौशल्य हे मोटरसायकल चालवण्यासाठी उपयोगी पडत असेल तर त्यास अध्ययनाचे डॅश डॅश म्हणता येईल. त्याचे उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, धनसंक्रमण. प्रश्न क्रमांक 72, शारीरिक प्रतिक्रियांचे व्यवस्थापन करण्यासाठी खालीलपैकी कोणत्या तंत्राचा वापर केला जात नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, व्यसनांच्या आहारी जाणे. प्रश्न क्रमांक 73, प्रत्येक व्यक्ती मेंदूच्या दोन अर्धगोलांपैकी कोणत्या तरी एका अर्धगोलाचा जास्त वेळा वापर करतो. ज्या व्यक्तींमध्ये मेंदूचा उजवा भाग अधिक कार्यप्रवण असतो ती व्यक्ती खालीलपैकी कोणती गोष्ट अधिक सुलभपणे करते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, भावनात्मक कार्य करणे. प्रश्न क्रमांक 74, कार्ल रॉजर्स या मानसशास्त्रज्ञाने विद्यार्थ्यांचे अध्ययन चांगले होण्यासाठी खालीलपैकी कोणत्या गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे असे अनुभवजन्य अध्ययनविषयक उपपत्तीमध्ये मांडले आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, स्वमूल्यमापन हीच मूल्यमापनाची प्रमुख पद्धती असली पाहिजे. प्रश्न क्रमांक 75, गिलफोर्ड यांनी बहुआयामी बुद्धिमत्ता ही उपपत्ती मांडताना त्याची 3 घटकात मांडणी केली. त्यापैकी क्रिया या घटकात खालीलपैकी कोणत्या गोष्टीचा समावेश होत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, मूल्यमापन, निवडलेल्या पर्यायांची परिणामकारकता तपासणे. प्रश्न क्रमांक 76, प्राथमिक इयत्तेमध्ये कोणत्या अध्यापन सूत्रात आधी वस्तू व नंतर वर्णन हा क्रम योग्य ठरतो?
योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, मृताकडून अमृताकडे. प्रश्न क्रमांक 77, अब्राहम कप्तान यांच्या मते व्यवहार आणि तथ्ये यांच्या तुलनेत सांकेतिक रचना म्हणजे डॅश डॅश होय. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, उपपत्ती. प्रश्न क्रमांक 78, खालीलपैकी कोणते मतिमंदत्व शरीरातील हार्मोनच्या अनियमित स्रावामुळे येते? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, मंगोलिझम. प्रश्न क्रमांक 79, दोन परिस्थितीमध्ये जर समान घटक असतील तर अध्ययन संक्रमण होते असे मत डॅश डॅश या मानसशास्त्रज्ञाने मांडले. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, थॉर्नडाईक. प्रश्न क्रमांक 80, कोणतीही गोष्ट जाणून घेण्यासाठी मनाने केलेली धडपड म्हणजे डॅश डॅश होय. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, अवधान. प्रश्न क्रमांक 81, ब्लूमच्या वर्गीकरण शास्त्राच्या मते मूल्यमापनाच्या त्रिकोणाच्या शिरोबिंदूला डॅश डॅश हा घटक आहे. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, उद्दिष्टे. प्रश्न क्रमांक 82, स्मरणशक्तीच्या घटकांचा योग्य क्रम कोणता? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ग्रहण, धारणा, प्रत्यावहन, प्रत्याभिज्ञान. प्रश्न क्रमांक 83, खालीलपैकी कोणते उदाहरण हे पलायन या सहज प्रवृत्तीच्या उदात्तीकरणाचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, विद्यार्थ्यांना कराटे खेळण्याचे शिक्षण देणे. प्रश्न क्रमांक 84, मेरिल यांनी मांडलेल्या ज्ञानरचनावादाचे खालीलपैकी कोणते गृहीतक अयोग्य आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अध्ययनातून लावलेल्या अर्थाबाबत चर्चा घडून दृष्टिकोनाची देवाणघेवाण होते, मात्र स्वतःची आंतरिक भूमिका स्थिर राहते. प्रश्न क्रमांक 85, खालीलपैकी कोणत्या विधानामध्ये अध्यापन पद्धती व अध्यापन कार्यनीती यातील फरक दिसून येत नाही? त्याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, कार्यनीती अध्यापनाला शास्त्र मानते तर पद्धती अध्यापनाला कला मानते. प्रश्न क्रमांक 86, खालीलपैकी कोणत्या आंतरक्रियांचा समावेश सांस्कृतिक आंतरक्रियांमध्ये होत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, समाजात घडणाऱ्या घटनांचे विश्लेषण वैज्ञानिक दृष्टिकोनातून करतो. प्रश्न क्रमांक 87, ताणतणावाच्या व्यवस्थापनासाठी आवश्यक वर्तन बदलामध्ये खालीलपैकी कोणते विधान अनुकूल नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, नकारात्मक दृष्टिकोन ठेवणे.
प्रश्न क्रमांक 88, समस्येचे विश्लेषण करून ती सोडवण्याची योजना तयार करणे म्हणजे डॅश डॅश होय. योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, विचार प्रक्रिया. प्रश्न क्रमांक 89, स्वतःमधील उणीवा झाकण्यासाठी अमित सिनेमातील हिरो हिरोईनचे स्वतःबरोबर काढलेले फोटो सर्वांना दाखवतो व ते मला नेहमी फोन करून त्यांच्या घरी बोलवितात असे सांगतो. हे कोणत्या संरक्षण यंत्रणेचे उदाहरण आहे? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तादात्म्य. प्रश्न क्रमांक 90, आसुबेल यांनी आशय, अध्यापक, विद्यार्थी, अभ्यासक्रम यासंबंधी विचार करून मांडलेल्या सिद्धांतामध्ये खालीलपैकी कोणत्या पायरीचा समावेश होत नाही? योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, अध्ययन उद्दिष्टे.